सो मंचर इथून सचिन तेंडुलकर, शिल्पा शेट्टी आणि तत्सम सगळ्या सेलिब्रिटीला जातं, मुकेश अंबानी वगैरे. अमिताभ बच्चन यांच्या घरात पण दूध जातं. आणि अमिताभ बच्चन म्हटल्यानंतर बरीच नावं आपल्या डोळ्यासमोर येतात, पण इथे एक नाव आहे आणि ते नाव आहे ऐश्वर्या. कारण इथे जी गाय आहे ना ती ऐश्वर्या यासाठी श्री शहा यांनी त्याला नाव दिलं, कारण ती चोपन्न लिटर दूध देत होती. या सो आता इथे जो गाईचा गोठा आहे ना, त्या अशा लांब सडक मोठ्या गायी जे तुम्ही बघताय, तर हा गाईचा गोठा आहे. काय ही ऐश्वर्याची कहाणीच आम्हाला आधी सांगा.
सर, इथे ज्या गायी आहेत, एक मिनिट डॉक्टर, ती गाय चुकून इकडे गेली, थांबा हा सर,
ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे हां बोला.
ती इकडे सर ते
तर ह्या ज्या गायी आहेत ना, ह्या गायी साधारणपणे चाळीस लिटर पस्तीस लिटर इतक्या दूध देणाऱ्या या गायी आहेत. आणि हा गोठा बघा ना अगदी कसा इस्रायलला मी जसा बघितला, तुम्हाला दाखवला होता महाराष्ट्राला, मी इस्रायलचं युद्ध जेव्हा कव्हर करायला गेलो होतो तेव्हा इस्रायलची शेती, इस्रायलमधला गोठा, तसा आता मोठा अलट गोठा आहे. तर तुम्ही चोपन्न लिटर ऐश्वर्याची कहाणी सांगत होता.
सर, इथे अनेक गायी अशा आहेत की ज्यांनी पन्नास लिटरपेक्षा जास्त दूध दिलेलं आहे, परंतु ज्या वेळेला ह्या गायींमध्ये काही गायींनी चोपन्न लिटरचा रेकॉर्ड ब्रेक केला तेव्हा आमच्या चेअरमन साहेबांनी त्यांना ऐश्वर्या आणि करीना असं नाव दिलं की चांगलं दूध देत आहेत म्हणून.
<laughs> की ज्या ऍक्च्युली ऐश्वर्याच्या पण घरी दूध जातं आणि करीनाच्या पण घरी दूध जातं, करीना कपूरच्या पण.
हो हो
हा
तर त्यांना ते असं नाव दिलं होतं. पण त्या काळानंतर नवीन नवीन गायी येऊन त्यांचा रेकॉर्ड ब्रेक करत आहेत, त्यामुळे आता ऐश्वर्या किंवा करीना हा फक्त एक क्राऊन झालाय.
राईट.
अनेक गायी आहेत आमच्याकडे ज्यांना तुम्ही ऐश्वर्या, करीना आणि वेगवेगळी नावाने हाक मारू शकता.
पण असं कुठल्या गाईंना नावाने हाक मारतो की नंबर्स वरती बोलवतो?
नाही, सगळ्यांना नंबर्सवरती बोलवलं जातं, कारण सगळ्या ब्लॅक अँड व्हाईट एकसारख्या दिसतात, त्यामुळे त्याच्यात फरक करणं अवघड आहे.
राईट.
त्यांची जी आयडेंटिटी आहे ती त्या नंबरवर आणि तिच्या गळ्यामध्ये जे इस्रायली टॅग आहेत, आता ह्या गाईच्या गळ्यात इस्रायली टॅग आहे, तर ती किती दूध देते, किती दिवसापासून दूध देते, हात हात सांभाळून सर लागू शकतो, इकडनं आहे तो टॅग.
हे हे इस्रायली टॅग आहे. हा आपण जाऊया ना जवळ. हम्म हां हम्म
तर ती गाय किती दूध देते, किती दिवसापासून दूध देते, तिचं जेवण जर कमी झालं, आजारी पडायच्या दोन दिवस अगोदरच आम्हाला ती कल्पना येते टेक्नॉलॉजीच्या साह्याने की ही गाय आता आजारी पडू शकते किंवा तिची तब्येत बरी नाहीये, आणि मग योग्य त्या पावलं त्याच्यावरती घेऊन तिच्यावर रिक्वायर्ड ट्रीटमेंट आमची जी व्हेटरनरी टीम आहे ती करते.
हम्म राईट. अच्छा, आता हे जे ट्रॅक्टर आलेलं आहे ते मुळात चारा टाकणं की हा
चारा टाकून झालेला आहे सर. चारा टाकण्यासाठी टी एम आर टेक्नॉलॉजी आपल्याकडे.
हा
हा जो ट्रॅक्टर आहे तो ते खाद्य पुश करतोय, कारण त्या खात खात खाद्य पुढे जे ढकलतात ते पुन्हा एका ओळीमध्ये तो पुश करतो त्यांच्यासमोर.
राईट. अच्छा, तो पलीकडच्या हे जॉन डिअरचं ट्रॅक्टर त्यांनी केवळ या कारणासाठी ठेवलंय की जे खाद्य टाकलेलं आहे गव्हाणीमधलं, ते गव्हाणीतलं खाद्य पुन्हा वेळोवेळी त्यापर्यंत पोहोचव.
ते वेळोवेळी गायींना पुढं
अच्छा, तुम्ही टी एम आर टेक्नॉलॉजी म्हणालात, I M R T M R tech, what is it?
T M हा T M R sir. T M R म्हणजे टोटल मिक्स राशन.
Okay.
गायी ज्या असतात त्या लहान मुलासारख्या असतात, म्हणजे त्यांना जर तुम्ही हिरवा चारा दिला तर ते वरची वरची पानं त्यांना जे आवडते त्याच गोष्टी खातात.
हां
इतक्या मोठ्या प्रमाणावर डेअरी फार्म मॅनेज करत असताना त्यांना पौष्टिक आहार जाणं खूप गरजेचं आहे. आणि आमच्या डेअरी फार्मवरती तीनशे पासष्ट दिवस गाईला सकस आणि एकसारखा चारा दिला जातो.
एकसारखाच.
म्हणजे त्यातले इन्ग्रेडियंट्स बदलतील पण त्याचं जे न्यूट्रिशन आहे ते बदलत नाही.
काय काय इन्ग्रेडियंट्स आणि काय काय न्यूट्रिशन देता तुम्ही?
ओल्या चाऱ्यामध्ये त्या मुरघास खातात, सायलेज खातात.
बर.
त्यानंतर अल्फा अल्फा गवत आहे, मक्का आहे, ज्वारी स्वार्गमचं सायलेज बनवतो आपण.
हां.
भारतातले आपण मोठे शेतकरी आहोत. आमच्या गायींसाठी दोन हजार एकर शेतीमध्ये आम्ही गायींसाठी चारा उगवतो स्वतः.
दोन हजार.
हो.
हां.
आणि मग तो चारा जो आहे त्याच्याबरोबर मग सोया डीओसी असेल, कॉटन डीओसी असेल, मकाचा भरडा असेल, अशा अनेक गोष्टी मिश्रण करून त्याच्याबरोबर विटॅमिन्स, मिनरल्स, एन्झाईम्स जे पण त्या गाईच्या पौष्टिक दिवसभराच्या तिच्या बॉडीच्यासाठी रिक्वायर्ड आहे ते आमचे डेडिकेटेड न्यूट्रिशन डिपार्टमेंटमध्ये न्यूट्रिशनिस्ट मिक्स करतात आणि मग टी एम आरच्या माध्यमातून ते गाईला दिलं जातं.
राईट
टी एम आर हे असं मशीन असतं की ते मोठ्या प्रकारचा मिक्सर, मग ते सगळं खाद्य एकत्र टाकून बारीक होमोजिनस केलं जातं, जेणेकरून गाईला सिलेक्शन नाही करतायत तिला.
राईट. बघा हे कसं आता सरकत.
आता तुम्ही हे पाहिलं तर ह्या चाऱ्यामध्ये ती निवडू नाही शकत काहीच.
हा,
याच्यामध्ये ओला चारा आहे, सुका, याच्यामध्ये ओला चारा, सुका चारा, विटामिन्स, मिनरल्स, त्याच्यानंतर कॉन्सन्ट्रेट आहे, तिच्यासाठी लागणारं प्रोटीन, फायबर, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये एक एक संघ प्रमाणात आहेत.
हे दाखवा जरा जरा. हा हा ओला चारा, सुका चारा. राईट
आणि अशा पद्धतीने दिल्यामुळे तिला त्यात निवड नाही करतायत आणि मग सगळ्या गायींना एकसारखा पौष्टिक चारा मिळतो.
राईट.
तुम्ही ह्या कोपऱ्यात आणि त्या कोपऱ्यातला सॅम्पल जर टेस्ट केला तर एकसारखं त्याच्यामध्ये न्यूट्रिशन मिळेल.
आधी ना प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा हा किती मोठा गोठा आहे, त्याला तुम्ही काय म्हणताय या गोठ्याला काय नाव पण दिले?
ह्याला फार्ममध्ये ह्याला शेड्स म्हणतात सर, काऊ शेड्स आहेत.
राईट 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 राईट.
ते मिल्किंग पार्लर होतं, फिडिंग गोडाऊन आहे वरती. हा जो फार्म आहे तो पस्तीस पेक्षा जास्त एकरात आहे आणि नवीन जे आमचं युनिट येते ते सहाशे एकरामध्ये येते. म्हणजे आशिया खंडातला सगळ्यात लार्जेस्ट फार्म बनेल तो.
मला आनंद वाटतो की असं काही गोष्टी करता. पण हे जी ही जी उंची तुम्ही मेंटेन केलेली आहे किंवा दोन गायीसाठीचं जे काही अंतर आहे त्या अंतराबद्दल काही स्पेसिफिक सांगाल?
येस, ही उंची तशी कमी आहे कारण ही दोन हजार सहाचे शेड आहे, पण जे नवीन प्रोजेक्टवर आम्ही शेड बांधले ते ह्याच्यापेक्षा तीन पट जास्त उंच आहेत.
ते किती असणार आहे?
ते जवळजवळ तेरा चौदा मीटर उंचीचे शेड आहेत. त्याच्या मागचं कारण पंचेचाळीस फूट.
चौदा मीटर म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस फूट. राईट.
त्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे व्हेंटिलेशन. या गायींना हवा फिरती राहिली, थंड वातावरण राहिलं की या ह्यांच्या बेस्ट परफॉर्मन्समध्ये असतात. म्हणून आपण मोठे शेड बांधले जिकडे हवा चांगल्या प्रकारे फिरते, त्या गायी कम्फर्टेबल फील करतात आणि हॅपी राहतात. आणि हॅपी काऊज जे आहेत ते नेहमी चांगलं दूध देतात.
हॅपी त्या आहेत हे त्या आनंदी आहे ते कसं ओळखायचं?
सर हे त्यांच्या रुटीनमधून कळतं. आता बघा आपण इकडे उभे आहोत पण ते आपल्याकडे बघत नाहीये, ते त्यांचं जेवण एन्जॉय करतायत, ते त्यांचं जेवण एन्जॉय करतायत.
राईट, खरंच आहे. हां.
थोड्या वेळाने ते आराम करायला जातील. त्यांच्यासाठी फॅन्स आहेत, कूलिंग सिस्टम्स आहेत, इव्हन बॅकग्राऊंडला म्युझिक सुरू असतं छोटंसं त्यांच्यासाठी.
अच्छा.
त्यांच्यासाठी तुम्ही पाहता इथे ग्रूमिंग ब्रशेस आहेत. आता ह्या गायींचं खाणं झालं, तुम्हाला मी तो ब्रश दाखवतो.
हां.
तर गायी स्वतःच्या बॉडीला ग्रूम करून घेतात, तो ब्रश त्यांच्या बॉडीची मसाज करतो पूर्ण.
वाह,
एका एका गायीसाठी तीन तीन साडेतीन लाख रुपयाचे ब्रश आहेत, एका एका ब्रशची किंमत फक्त खाजवण्यासाठी.
अंग खाजवण्यासाठीचे. अच्छा, हे पलीकडचा फॅन पण अर्थात बरेच शेतकरी आता छोट्या छोट्या पातळीवरती अशा गोष्टी करत राहतात.
सर
पाण्याचा एक पाईप आलेला आहे.
तो व्यवस्थित.
आपण सुरुवात ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीची, मॉडर्न डेअरी फार्मिंगची भारतातली सुरुवात तशी भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म्सनीच केली आहे.
राईट.
अं, त्या गायींसाठी असणे हवा असणारे पंखे, त्यांच्यासाठी रबर मॅट्स खाली बसण्यासाठी दाखवतो.
तो साडेतीन लाखाचा ब्रश पण दाखवू आपण. हा हा इथे पण आहे समोर.
इथे समोर पण आहे, तिथे पण तो हॉल आहे.
चला, हा हा ग्रूमिंग करून घेतो म्हणजे अंग खाजवते.
कधी गाय त्याच्या खाली ग्रुमिंग करून घेते,
कुठे आहे तो ब्रश? हा आहे का?
दाखवतो सर. पुढे पुढे तिथे गाय आहे बघा त्याच्याखाली, दिसेल.
हा हा तुम्ही म्हणालात की भारतात पहिल्यांदा
भारतात पहिल्यांदा आपण ह्या सगळ्या काऊ कम्फर्टच्या फॅसिलिटीज, गाईच्या पण कम्फर्टला महत्व असतं, ह्या गोष्टी आणल्या. तुम्ही क्युबिकल सिस्टम बघत असाल, मॅन्युअर बेडिंग केलं जातं. इथे शेण पण तीन वेळा रियूज होतं. शेणातनं पण मॅन्युअर ब्रीडिंग, गाईच्या शेणाचाच त्यांच्या बसण्याच्या बेडिंगसाठी वापर केला जातो.
मॅन्युअल ब्रीडिंग करता तुम्ही?
ही युरोपमध्ये टेक्नॉलॉजी वापरली जाते, इस्रायलमध्ये वापरली जाते, ती आपण भारतामध्ये इम्प्लिमेंट करतो.
ब्रश कुठे आहे तो?
ते बघा तिथे तो ब्रश आहे.
हा बघा, हा ब्रश आहे.
आता त्या गायी जेवतायत म्हणून थोड्या वेळाने एक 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 ओळीने तिथे जाऊन स्वतःला ग्रूम करून गेल. त्या ब्रशला टच केलं की तो गोल गोल फिरतो, सेन्सर आहेत.
हा, अच्छा,
मग गाय गेली की तो बंद होतो. मग जोपर्यंत गाय त्याच्याजवळ आहे तोपर्यंत तो गायला ग्रूमिंग करत राहतो.
राईट. आणि असे किती ब्रश आहेत?
हे प्रत्येक शेडमध्ये गायीसाठी लावलेले आहेत सर, एका शेडमध्ये
हा, चालली ना तेव्हा ती गाय आता जवळ जातीये. गवळ गाय जवळ गेल्याबरोबर काय प्रक्रिया होती ते जर शक्य झालं आपण तर आता बघूया.
जर तिने केलं तर. हो,
अच्छा, हे स्पेशलाइज्ड आहेत, भारतात बनलेले आहेत की?
नाही नाही सर, हे सगळे युरोपमधनं इम्पोर्ट केलेत आपण, भारतात नाही. भारतात अजूनही तेवढी टेक्नॉलॉजी डेव्हलप नाही, पण आता हळूहळू प्रगती व्हायला लागली, लोक डेव्हलपमेंट आणायला लागलेत.
राईट
हे आपण नेदरलँड्समधनं इम्पोर्ट केलेले ब्रश आहेत, काही जर्मन आहेत ब्रश, जर्मनीतून आणलेले ब्रश आहेत.
राईट. आता एक प्रश्न या या गायीवर कॉन्सन्ट्रेट करू आपण. तो जेव्हा ती प्रत्यक्षात अंग खाजवायला सुरुवात किंवा या पांढऱ्या शुभ्र गायीवरती, एक उत्तम गाय म्हणजे काय?
एक उत्तम गाय म्हणजे सर जिला कुठल्याही प्रकारचा आजार नाही, जी तिच्या रुटीन डे दिवसभरातला जो तिचा दिवस आहे तो एकदम कम्फर्टेबली जातो, तिच्या शरीरावर चकाकी आहे, तिची कास चांगल्या आकाराची आहे, ती पौष्टिक अन्न खाते, कान तिचे टवकारलेले आहेत, तिचं नाक ओलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीची गाईची जी काही लक्षणं असतात. नाक ओलं आहे म्हणजे तिच्या बॉडीमध्ये हवं तेवढं पाणी आहे, तिला ताप वगैरे नाही आहे, ती कम्फर्टेबल फील करते.
ओके.
आणि कान ॲक्टिव्ह आहेत म्हणजे ती ॲक्टिव्ह आहे, तिची हो तिची जास्त हाडं दिसत नाही आहेत.
ऐकते ती आता आपल्याकडे, ती तिनं ऐकणं आवश्यक आहे.
हो, म्हणजे तुम्हाला रिस्पॉन्स करणं आवश्यक आहे तिने.
राईट राईट.
आणि या फार्ममध्ये जे फार्म मॅनेजर आहेत ते ब्रिटिश आहेत, म्हणजे एक युरोपचा माणूस, लंडनचा माणूस फुल टाईम इथे फार्ममध्ये राहतो, ज्यांनी त्यांच्या आयुष्यात मग एका डेअरी फार्मवर एक लाख गाई मॅनेज केल्यात सौदी अरेबियासारख्या ठिकाणी.
ग्रेट,
मिस्टर एडमंड पायपर म्हणून ते आमचे फार्म मॅनेजर आहेत, ते इथेच राहतात आणि ते मार्गदर्शन करतात की हे लार्ज डेअरी फार्मचं मॅनेजमेंट कसं केलं जातं.
सुंदर. आपण प्रयत्न करू त्यांच्याशी बोलण्याचा, पण आता रात्रीचा बराच उशीर झाला आहे, कारण मी आलो होतो दिलीप वळसे पाटील आणि पूर्वा वळसे पाटील यांची मुलाखत करायला. अनेक दिवसापासूनची माझी इच्छा होती की ह्या डेअरी फार्मला आपण महाराष्ट्रासमोर पुन्हा एकदा दाखवावं. हे आपल्या महाराष्ट्रात घडतंय, आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. मला नेहमी वाटतं की महाराष्ट्र हा अनेक पातळीवरती नंबर वन असलेलं राज्य आहे, राजकीय भाग सोडून द्या, तर त्या भागामध्ये ह्या गोष्टी महाराष्ट्रानं देशासमोर मांडल्यात, तीच आपली खासियत आहे. म्हणून यातला उर्वरित भाग तुम्ही बघणारच आहात, कुठेही जाऊ नका, पाहत राहा एन डी टी व्ही, कारण पुढचा भाग आणखी रंजक असणार आहे.